नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठा विरोधात ओबीसी जो वाद पेटवला गेलेला आहे, हा वाद खऱ्या अर्थानं कोणी पेटवला गेलेला आहे. आता जाती जातीमध्ये भांडणं लागलेली आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. एकंदरीत जो Manoj jarange Patil यांचं जे आंदोलन होतं, त्या आंदोलन दरम्यान सरकारनं जो आदेश काढला त्या आदेशाला छगन भुजबळ सहित ओबीसी नेत्यांनी चॅलेंज करायचं ठरवलंय, केलंयच म्हणायचं. त्यातच जरांगे पाटील यांनी देखील सांगितलंय की आम्ही देखील 1994चा जो ओबीसी मंडल आयोगाचा जी आहे त्याला देखील आम्ही चॅलेंज करू. म्हणजे मराठा विरोधात ओबीसी हा वाद लावून कोणाचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये होतोय आणि का ही भांडणं लावली जात आहेत जाती जातीमध्ये, माणसा माणसामध्ये. आज माणसात माणूस राहिला नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निर्माण झालेली आहे. याला जबाबदार कोण आहे, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की जाती जातीमध्ये भांडण लागलेलं आहे, धर्माधर्मामध्ये भांडण लागलेलं आहे. म्हणजे सुसंस्कृत देशामध्ये किंवा चांगल्या राजकारण्याचे जे विचार असतात ते देशाला एक संघ ठेवणं आणि देशाला प्रगती पथावरती घेऊन जाणं. या देशामध्ये जे लोक सुशिक्षित बेरोजगार आहेत, म्हणजे ज्यांना काम धाम नाही, अशा प्रत्येक नागरिकाला काम देणं, भीक मागणारे असो किंवा गाव पातळीवरती खेड्यापाड्यात राहणारे असो, सर्वच लोकांना काम देणं ही सरकारची जबाबदारी असती. परंतु या जबाबदारीमधून कुठंतरी सरकार लांब पळतंय आणि फक्त आणि फक्त जात आणि धर्म याच्यावरती लोकांना भांडवलं जातंय, त्यांची भांडणं लावली जाते आणि त्याच्यातून राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न जो सरकारचा आहे हा लोकांनी कुठंतरी हाणून पाडला पाहिजे. आज राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ही जात म्हणजे दुसऱ्या जातीला मारायला उठलेले आहे, एकमेकाचं तोंड देखील पाहायला तयार नाहीत. म्हणजे मराठा नेते, ओबीसी नेते ह्यांच्यामध्ये भांडण अशा पद्धतीनं लागलेलं आहे की एकमेकाच्या गाड्यांवर दगडफेक कर, मारहाण कर.
आता हे जीव मारण्यापर्यंत प्रकरणं जातील अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्यातच मराठा बांधवांनी देखील काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, ओबीसी बांधवांनी देखील काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. जाती जातीत तेढ निर्माण होणार नाही, जाती जातीत भांडण लागणार नाही, यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं सध्या तरी गरजेचं आहे. परंतु असं कुठंही केलं जात नाही. या उलट जाती जातीमध्ये भांडण, जाती जातीमध्ये तेढ, जाती जातीमध्ये मारामाऱ्या असं लावण्यावरती पुढारी ठाम आहेत. देशाचा विकास, राज्याचा विकास, राज्यातली बेरोजगारी कमी करणं, शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी करणं, शेतकऱ्याची शेतीमालाला बाजारभाव देणं, असे जे मूलभूत विविध प्रश्न आहेत, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, म्हणजे आज शिक्षण एवढं मोठं महाग झालंय, आरोग्याचं योजना एवढ्या मोठ्या महाग झालेल्या आहेत, याच्यावरती लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही आणि लोकांना वेळ नाही. देशातली जनता ही अशी आहे. आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिला असेल की एक चित्रपट आला होता, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. तशीच काहीशी परिस्थिती भारतामध्ये निर्माण झालेली आहे. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए असंच भारतामध्ये परिस्थिती झालेली आहे. भारतातला जो नागरिक आहे हा मुर्दाड झालेला आहे, मेलेला नागरिक आहे. आता या लोकांना उठवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज येणार नाहीत, शाहू महाराज येणार नाहीत, संभाजी महाराज जन्म घेणार नाहीत, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडे, नाईक हे असे जे आमचे थोर महापुरुष जे बी काही देशामध्ये आजवर जन्माला आले आणि त्यांचा आदर्श आम्ही घेतला, यापैकी एकही महापुरुष आता देशातल्या किंवा राज्यातल्या नागरिकाला जाग करण्यासाठी येणार नाही. आता देशातल्या आणि राज्यातल्याच नागरिकांनी स्वतःच जाग झालं पाहिजे की आपण हिंदू हिंदू म्हणून भांडत बसायचं का हिंदू मुस्लिम म्हणून भांडत बसायचं, जाती धर्मात भांडायचं का ओबीसी विरुद्ध मराठा भांडायचं का आरक्षणावरती भांडायचं. या उलट मी तर असं म्हणेन की या सगळ्या नागरिकांनी देशातल्या आणि राज्यातल्या आरक्षण न मागता, आरक्षण कशासाठी आपण मागतोय की आरक्षणातनं तो तो समाज प्रगतीपथावरती जावा ह्याच्यासाठी. आरक्षण म्हणजे काय की एक शैक्षणिक आणि शिक्षण, आरोग्य, नोकरी, म्हणजे आरोग्य तर नाहीच त्यात, पण शिक्षण, नोकरी आणि नोकरी आणि शिक्षणासाठी मागतोय. मग या देशातल्या समस्त सगळ्या नागरिकांनी अशीच मागणी केली पाहिजे की आम्हाला सरसकट सगळ्यांना शिक्षण मोफत द्या, नोकऱ्या आमच्या क्वालिफिकेशन वरती, राजकारणामध्ये आरक्षण ज्या त्या समाजावाईज आरक्षण ठेवा. अशा पद्धतीची जर मागणी केली आणि मांडणी केली, आमच्या मुलांना नोकऱ्या द्या, प्रामुख्यानं मागणी पाहिजे की नोकऱ्या द्या. आज राज्यामध्ये जर समजा 2 लाख 2.5 लाख कर्मचारी असतील आणि ह्यांच्या जागा भरायच्या म्हणजे किती जागेवरती कर्मचारी नाहीत. आज एखाद्या कुठल्या ऑफिसमध्ये जावा तिथं 50%च कर्मचाऱ्यांवरती ऑफिस चालतंय. मग 50% कर्मचारी सरकार का भरत नाही याच्यासाठी दबाव आणला पाहिजे आणि सरकारला 50% कर्मचारी भरायला लावले पाहिजे अजून, म्हणजे राज्या राज्यातली जी बेकारी आहे ही कुठंतरी कमी होईल. परंतु याच्याकडं राजकारणी लक्ष न देता किंवा जे आंदोलन करणारे लक्ष न देता वेगळ्या विषयाकडे लक्ष देत आहेत. त्यातच आता ओबीसी विरोधात मराठा हा वाद जो पेटलेला आहे, हा वाद अगदी एकमेकाला हाणामारीपर्यंत जाऊन ठेपलेला आहे. आता हा वाद बघा, Manoj jarange patil यांनी मुंबईला आंदोलन केलं. त्यांची प्रमुख मागणी आहे की आम्हाला सगळ्यांना Hyderabad gazette, Kolhapur gazette, Satara gazette, Aundh gazette आणि मुंबई गॅजेट हे लागू करून सरसकट मराठ्यांना कुणबी दाखले द्या. कुणबी आणि मराठा एकच आहे, ही प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्यावरती सरकारने आता GR काढलेला आहे की ठीक आहे बाबा, करू मागणी मान्य, आणि GR सुद्धा काढलेला आहे. आता याला विरोध म्हणून ओबीसीचे नेते जसं लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील किंवा छगन भुजबळ असतील, यांनी काल मुंबईला मोठी लट अशी बैठक घेतली. तसंच तालुका तालुका आंदोलन सुरू झालेले आहेत की आमच्या वाट्यामध्ये हे मराठा आमच्यात वाटकरी झाले नाही पाहिजे. आज ओबीसी म्हणजे 377 जवळपास जाती, 375 जाती ह्या महाराष्ट्रात आहेत. देश पातळीवरती 4000च्या दरम्यान जाती आहेत. महाराष्ट्रामध्ये 300 म्हणजे 375 आणि सर्वात मोठा समूह हा महाराष्ट्रात मराठा ही आहे. आता मराठा जर ओबीसी मध्ये आला तर मात्र ओबीसीचं काहीच राहणार नाही. मूळ मागणी जी आहे, लक्ष्मण हाके, छगन भुजबळ यांचं जे म्हणणं आहे की शिक्षण आणि नोकऱ्या ह्याच्यामध्ये आरक्षण देणं, शिक्षणाला आरक्षण देण्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु मराठा समाजाचं एक आहे की गावगाड्याचं जे राजकारण आहे ते मराठा समाजाच्या ताब्यात आहे आणि आता कुठंतरी ओबीसीच्या ताब्यात हे राजकारण जायला लागलेलं आहे गावगाड्यातलं. आणि हे गावगाड्याचं राजकारण पुन्हा मराठ्यांना ताब्यात घेण्यासाठी म्हणून मराठ्यांना ओबीसी करण्याचं काम सध्या सुरू आहे. कुणबी मराठ्यांचे दाखले दिले की कुणबी मराठा हा ओबीसी मध्ये आलेला आहे आणि या गोष्टीला प्रखर असा विरोध ओबीसी समाजाने केलेला आहे. त्यात प्रमुख भूमिका आहे ती लक्ष्मण हाके यांची आणि छगन भुजबळ यांची. आता यामुळं महाराष्ट्रभर असा वाद पेटलेला आहे की लक्ष्मण हाकेला लक्षा म्हटलं जातंय, छगनला छग्या म्हटलं जातंय, जरांगेला येडपाट जरांगे म्हटलं जातंय. म्हणजे असं राजकारणाची एकमेकाची टीका करण्याची जी पद्धत आहे ही पार खालच्या पातळीवर जाऊन ठेपलेली आहे. म्हणजे कुठच्याही देशामध्ये अशा पद्धतीची टीका टिप्पणी केली जात नाही हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. म्हणजे भारतातला किंवा राज्यातला टीका टिप्पणी करण्याचा जो स्तर आहे हा एवढ्या खालच्या पातळीवरती गेलेला आहे की भयानक असा खालच्या पातळीवरती गेलेला आहे. आणि कोणीही म्हणणार नाही की हे महाराष्ट्राची सुसंस्कृत सुसंस्कृतपणा आहे राजकारण्यांचा किंवा देशातल्या राजकारण्यांचा सुसंस्कृतपणा आहे. इथं फक्त एकामेकाची जिरवाजिरव आणि एकमेकाची लावालावी, एकमेकावरती कुरघोड्या करणं ह्याच्यातच आता धन्यता मानली जात आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळेच देशाचा विकास कुठंतरी थांबलेला आहे, त्याला खीळ बसलेली आहे, हे आपल्याला वारंवार आपल्याला दिसून येत आहे. तर बघा, ह्या गोष्टी अशा टाळायच्या म्हणलं तर ह्या जनतेनं सुद्धा टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता ओबीसीकरण, सरसकट मराठ्यांचं ओबीसीकरण करणं हा कळीचा आणि वादाचा मुद्दा ठरलेला आहे आणि याच्यात फायदा हा नेमका कोणाचा होतो हे देखील शोधलं पाहिजे. मराठा समाजानं आंदोलन केलं, मराठा समाजानं आरक्षण मागितलं की ओबीसी समाज सगळा एकत्र येतो आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी जातो. म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका सुरू आहेत याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत फायदा करून घेण्यासाठी भारतीय जनता पक्षानं हा टाकलेला डाव तर नाही ना, असा देखील आता वास या आंदोलनामध्ये यायला लागलेला आहे. आता देश पातळीवर जे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आलंय ते केवळ ओबीसी समाजामुळं भारतामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलंय. तसंच राज्यात देखील ओबीसीच्या मतावरती सरकार आलेलं आहे भारतीय जनता पक्षाचं असं बोललं जातं. आणि ओबीसीला जर दुखवलं तर भाजपला फायद्या, भाजपला अडचणीचं ठरतं. आणि म्हणूनच काही गोष्टी ओबीसीच्या बाजूने, काही मराठ्यांच्या बाजूने, मराठ्यांच्या आंदोलनाला दाबायचं सरकार नरमाई भूमिका घेतं आणि ओबीसीच्या विरोधात GR काढतं आणि त्यातून पुन्हा ओबीसीला आंदोलन करायला उठवतोय आणि कोर्टात जायला सदावर्ते रिकामेच आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी हा संबंध ओबीसी समाज उभा राहतो आणि तो समाज उभा राहिल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाला त्याचा फायदा होतो. याच्यासाठीच ही सगळी आंदोलनं घडवून आणली जातात असं आता सध्या बोललं जात आहे. यामध्ये दुसरी गोष्ट ही बोलली गेली की बाबा मराठा समाजाचं आंदोलन करून एकनाथ शिंदे यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि देवेंद्र फडणवीस यांचं गच्छंतर करायचंय असं बोललं जात होतं, परंतु याच्यामध्ये काही तथ्य नाही, तथ्यहीन गोष्ट आहे ही. तथ्य म्हणजे एवढंच आहे की ओबीसी मराठा वाद लावायचा आणि राजकारणामध्ये आपला फायदा करून घ्यायचा, आपली राजकारणामध्ये पोळी भाजून घ्यायची, अशा पद्धतीचं राजकारण, गलिच्छ राजकारण हे महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. आणि या राजकारणाला या राज्यातली जनता बळी पडते हेच एकंदरीत दुःख आहे. सर्व तज्ज्ञ विचारवंत या लोकांचं देखील हेच म्हणणं आहे की आपल्या राज्यातली लोक या राजकारणांच्या भूलथापाला बळी पडतायत, हे वेगळ्या दिशेला चाललंय, एकमेकांची डोके फुटाफुटी होईल, मारामारी होईल, अशा ज्या ह्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत असं देखील बोललं जातं. परंतु लोक आता हे किती मापत मनावरती घेतील हे देखील बघणं गरजेचं आहे. आता काही गोष्टी मनावरती घेतल्या पाहिजेत आणि त्या गोष्टींच्या आधारे आपण चाललं पाहिजे, परंतु राजकारणी लोक लोकांना सुधरूच देत नाहीत, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. म्हणजे एकंदरीत याचा फायदा हा सगळा सर्वस्वी फायदा आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाला होतो, हे तर सध्या आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि यामुळंच ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद जोरदार पेटवला जातोय आणि हा कुठंतरी वाद थांबला पाहिजे, हेच काही प्रमुख सामाजिक क्षेत्रातल्या लोकांची मागणी आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.